विठ्ठल पाटील डक यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून करण्यात आला साजरा. कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड माजी संचालक विठ्ठल पाटील डक यांचा वाढदिवस हा दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी नांदेड शहरात व ग्रामीण भागात विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. प्रथमतः मरळक येथील महादेव मंदिर येथे अभिषेक करण्यात आला. त्यानंतर महिलांना साडी वाटप करण्यात आले. तसेच विजयनगर भागामध्ये भव्य रक्तदान शिबिराचे यावेळी आयोजन करण्यात आले होते. तसेच वृक्षारोपण देखील करण्यात आले. विठ्ठल पाटील डक यांना शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवाराची यावेळी मोठ्या संख्येने गर्दी झाली होती.
विठ्ठल पाटील डक यांच्या वाढदिवसानिमित्त विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी हनुमान मंदिर येथे वाढ रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अतिशय चांगला प्रतिसाद या रक्तदान शिबिराला मिळत आहे आणि पहिल्यांदाच आम्ही हा उपक्रम राब राबवत आहोत.
प्रथमच असल्यामुळे
यापूर्वी रक्तदान शिबिर वगैरे असा आम्ही उपक्रम काही राबवलेला नव्हता.
जास्तीत जास्त
आता या यापुढे दरवर्षी आम्ही हे रक्तदान शिबिर विठ्ठल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवणार आहोत. आणि मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की आपण जास्तीत जास्त प्रमाणात या ठिकाणी येऊन रक्तदान आपण करावं आणि एक आपली सामाजिक बांधिलकी आपण जपावी एवढी विनंती.
पाटील डक यांच्या वाढदिवसानिमित्त कोणत्या कोणत्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे? दिवसभरात काय आहे?
विठ्ठल पाटील मित्र मंडळातर्फे सकाळी विमलेश्वर महादेव येथे अभिषेक करण्यात आला. यानंतर विठ्ठल पाटील मित्र मंडळातर्फे भव्य दिव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आणि यानंतर आम्ही थोड्याच वेळात
महापालिकेच्या महिला महापालिकेच्या महिला
महापालिकेच्या महिलांना साडी चोळीचे वाटप करण्यात येत करण्यात करणार आहोत.
त्यानंतर वृक्षारोपण,
त्यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर सुमन बालगृहात
जेवण,
खाऊचं वाटप आहे. असे अनेक विठ्ठल पाटील मित्र मंडळातर्फे आज दिवसभरात प्रोग्रामचे आयोजन करण्यात आलेले आहे. आणि यापुढे विठ्ठल पाटील मित्र मंडळातर्फे जिथे जिथे उणीव भासेल कुठल्याही गोष्टीची तिथे तिथे विठ्ठल मांडील विठ्ठल पाटील मित्र मंडळ तत्पर असेल या ठिकाणी अशी मी गवाही देतो, थांबतो.
सहा वाजता महाआरती,
विठ्ठल पाटील मित्र मंडळातर्फे सकाळी विमलेश्वर महादेव येथे अभिषेक करण्यात आला. यानंतर विठ्ठल पाटील मित्र मंडळातर्फे भव्य दिव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आणि यानंतर आम्ही थोड्याच वेळात
महापालिकेच्या महिला महापालिकेच्या महिला
महापालिकेच्या महिलांना साडी चोळीचे वाटप करण्यात येत करण्यात करणार आहोत.
त्यानंतर वृक्षारोपण,
त्यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर सुमन बालगृहात खाऊचं वाटप आहे. असे अनेक विठ्ठल पाटील मित्र मंडळातर्फे आज दिवसभरात प्रोग्रामचे आयोजन करण्यात आलेले आहे. आणि यापुढे विठ्ठल पाटील मित्र मंडळातर्फे जिथे जिथे उणीव भासेल कुठल्याही गोष्टीची तिथे तिथे विठ्ठल मांडील विठ्ठल पाटील मित्र मंडळ तत्पर असेल या ठिकाणी अशी मी गवाही देतो. थांबतो.
वर्षी आम्ही पहिल्यांदाच विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सुरुवातीला मरळक येथील विमलेश्वर महादेव इथे अभिषेक करण्यात आला. त्यानंतर आम्ही जे स्वच्छता कर्मचारी आहेत, जे की नांदेडची स्वच्छता करतात, त्या महिला कर्मचारी आहेत, त्या महिलांचा आता सत्कार, यथोचित सत्कार आम्ही विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीने करणार आहोत. तसेच दहावी बारावीचे जे विद्यार्थी आहेत, जे पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त गुण घेतलेले आहेत, त्यांचा आठ जूनला आम्ही सत्कार समारंभ ठेवलेला आहे. तसेच आम्ही या दृष्टिकोनातून नांदेड उत्तरच्या जास्तीत जास्त जनतेला आवाहन केलेलं आहे की बा रक्तदान शिबिरामध्ये सहभागी व्हा आणि याचा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. तसेच आम्ही गजानन महाराज मंदिर येथील जे वृद्धाश्रम आहे तिथे सुद्धा मिठाईचं वाटप ठेवलेलं आहे. आणि ज्या अनाथ मुली आहेत, सुमन बालगृह जे की आपल्या हनुमानगड या परिसरामध्ये आहे, त्या मुलींसोबत स्वतः विठ्ठल पाटील आणि संगीताताई या दो दोघांनी पण तिथे नाश्ता करणार आहेत त्यांच्यासमोर. म्हणजे अशा या सामाजिक बांधिलकीतून हा वाढदिवस साजरा करण्याचं आम्ही हा एक अनोखा प्रयत्न सुरू केलेला आहे. आणि मागील बेचाळीस दिवसामध्ये म्हणजे सत्तावीस दिवसामध्ये बेचाळीस गावं फिरून सामाजिक बांधिलकी जपत, सामाजिक हितगुज साधत आम्ही नांदेड उत्तर विधानसभेमध्ये जनतेपर्यंत पोहोचण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीने करत आहोत.